आंदोलनाचे अपडेट्स काय आहेत, आंदोलन कुठे गेलं किंवा आंदोलनाचं काय झालं या संदर्भात आपण आता हा व्हिडिओ बनवतोय. नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. 21 मार्च ते 23 मार्च आंदोलन होतं, त्या आंदोलनाचं काय झालं किंवा आंदोलनात कोणते निर्णय घेण्यात आले किंवा आंदोलन कुणापर्यंत पोहोचलं किंवा काय आंदोलनाचा मार्ग पुढचा असेल या सगळ्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. आणि अजून काही प्रश्न असतील तर त्या प्रश्नांवरतीही भाष्य करणार आहोत आपण. पण तत्पूर्वी तुम्ही एक हा व्हिडिओ पहा, त्यानंतर आपण जे काही आपल्या मनातील प्रश्न असतील किंवा जे काही आपल्या शंका आहेत तर त्या शंका जाणून घेण्याचा किंवा त्याच्यावरती सविस्तर चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण तत्पूर्वी हा व्हिडिओ पाहून घ्या.
जवळपास 31 तास या ठिकाणी बच्चू कडूंचं आंदोलन.
दिघीकर साहेब यांच्या कानावर सर्व मागण्या घातलेल्या आहेत. त्याचबरोबर आम्ही माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्याशी माझं स्वतः दूरध्वनीवरती बोलणं झालं आहे आपल्या मागण्यांच्या अनुषंगाने, आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अशा सूचना दिल्या आहेत की आपल्या ह्या मागण्यांच्याबद्दल माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक घेतली जाईल आणि त्या मागण्यांवरती सांगोपांग विचार करून उचित निर्णय घेतला जाईल.
मुख्यमंत्री, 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 मुख्यमंत्री. एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा भाऊ.
म्हणून असं असताना फक्त आम्हाला अपेक्षा आहे का मुख्यमंत्र्याकडून एक फोन तरी झाला पाहिजे आणि तारीख निश्चित झाली पाहिजे. आणि आम्ही असं म्हणणार नाही का आमच्या मागण्या बैठकीच्या अगोदरच मान्य करा किंवा इकडे या. ते आम्ही मान सन्मान हा विषय आमच्यासाठी गौण आहे, पण महत्त्वाचं आहे का तारीख निश्चित होणे आणि किमान त्यावर मुख्यमंत्र्यांनी काही मागण्यावर तरी सकारात्मकता दाखवली पाहिजे. नाहीतर आम्ही इतके दिवस बिचारे सगळे दिव्यांग स्वतःचे पैसे खर्ची घालून, अर्थात मला सकाळी एक दिव्यांग भेटला तर तो बेडवर आहे, त्याचे दोनही पोरं, तर ते बेडशीट बदलाला किंवा त्याचे बाकी उपचार करायलाच त्याला महिन्याचे 2-3 हजार रुपये खर्च आहे औषधी, त्याला 1500 देऊन आपण हे करतोय. हे मोठ्या आशेनं मोठ्या अपेक्षेनं इथं आलेले आहेत. तर हे अतिशय आम्ही दूरची जागा निवडली, छत्रपतीचा शक्ती म्हणून, त्याच्यावर आमची भक्ती म्हणून आम्ही हे निवडली. तरी हे सर्व तुम्ही जर यांचे चेहरे पाहिले तर अतिशय गरीब, स्वतः पैसे जमा करून इथं आलेले आहे, गेल्या 2 दिवसापासून इथं आहे. आणि मग अशा या लोकांसोबत विश्वास घात झाला नाही पाहिजे किंवा समाधानासाठी किंवा मान सन्मानासाठी हे आंदोलन नाही आहे. तर मला वाटतं कुठेतरी त्याला एक चांगल्या प्रकारचं काही मागण्यावर किती तुम्ही सकारात्मक आहे किंवा एवढं तरी सांगितलं पाहिजे आणि तारीख निश्चित सांगितली पाहिजे, म्हणजे त्याला आम्हाला बरं होईल.
आहे. आता जी आपलं जी काही जी दखल सरकारने घेतलेली आहे आणि या संदर्भात आत्ताच माझी बच्चू भाऊंशी चर्चा झाली आहे. त्यामुळे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये याची एक आपण नीट मीटिंग करू आणि सगळे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित ठेवू आणि जे काही निर्णय करायचे आहेत त्या बैठकीमध्ये आपण करू निर्णय.
चालेल, एप्रिलच्या पहिल्या हप्त्यात, एप्रिलच्या पहिले 1-2 तारखेला घेतले तर फार चांगलं होईल.
हा, शक्यतो मी 1-2 तारीखच करतो, पण पहिल्या हप्त्यात कुठल्या हालतीत करू.
ठीक, फक्त सकारात्मक घ्या, त्यांचा आशीर्वाद घ्या दिव्यांगाच्या.
हो हो, नक्की.
पवित्र भूमीमध्ये या दिव्यांगांसाठी बच्चू भाऊंनी हे आंदोलन केलं आणि या मुख्यमंत्र्याला देखील दखल घ्यावी लागली. एक हात वर करून देश का नेता कैसा हो?
तर आता तुम्ही हा व्हिडिओ पाहिलाच, तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या जवळपास 70 ते 80 गोष्ट म्हणजे 80% गोष्टी लक्षात आल्या असतील. पण काही अडचणी असतील किंवा काही शंका असतील तर त्या सविस्तर आपण आता उलगडूया, त्याचा म्हणजे शंका सगळ्या दूर करूया. तर सुरुवातीपासून घेतो. 21 मार्चच्या आधी दिशा ठरली होती, म्हणजे स्वराज्याच्या राजधानीवरून महाराष्ट्राच्या राजधानीला, म्हणजे आपल्या महाराष्ट्रात जे काही मुंबई आपली राजधानी आहे तर त्या राजधानीला इशारा किंवा एक दिव्यांगही आहेत किंवा दिव्यांगांच्याही समस्या आहेत तर त्या समस्या काय आहेत तर त्या सोडवण्यासाठी एक आंदोलन पुकारलं होतं. ते प्रहार संघटनेकडून आंदोलन पुकारलं होतं, प्रहार संघटनेकडून म्हणजे बच्चूभाऊंकडून. तर ते आंदोलन होतं 21 तारीख, 22 तारीख आणि 23 तारीखला. यात अन्नत्याग आंदोलन होतं. अन्नत्याग आंदोलन होतं 21, 22, 23ला आणि 23 तारखेला शहीद दिना दिवशी म्हणजे कालच शहीद दिना दिवशी रक्तदान आंदोलन होतं. तर ह्या तिन्ही दिवशी 3 आंदोलन झाली आपली. तर हे आंदोलन यशस्वीरित्या पार पडले. पण 21 आणि 22ला कोणीही आपल्याला त्याची दखल घ्यायला आले नाहीत. साधे न्यूज चॅनल सुद्धा आले नव्हते, म्हणजे न्यूज चॅनल सुद्धा जास्तीत जास्त दखल घेतले नव्हते. एका दुसऱ्या न्यूज चॅनल लोकलचे असतील किंवा एखाद्या मोठाचे न्यूज चॅनलने त्याची दखल घेतली होती आणि एखादी मिनिटाची बातमी फक्त दाखवली होती न्यूज चॅनलवरती. तर ही पण दुर्दैवाची गोष्ट आहे, कारण एखादा दगड जरी पडला कुठेतरी तरी त्याची दिवसभर बातमी दाखवली जाते पूर्ण महाराष्ट्रात. पण आपल्या दिव्यांगांचे तिथे व्यथा असेल किंवा दिव्यांगांच्या ज्या काही गोष्टी होत्या दिव्यांगांचा तिथला आक्रोश दाखवण्यात आलेला नाही आहे. तर 21 तारखेला बच्चूभाऊ बसले उपोषणला, बच्चूभाऊ स्वतः बसले होते उपोषणला, त्यांच्यासोबत काही दिव्यांग म्हणजे बांधवही बसले होते उपोषणला. परत दररोज ये जा चालू होती दिव्यांगांची, म्हणजे दररोज त्या स्थळाला पाचवडला म्हणजे रायगडच्या पायथ्याशी जिथं जिजाऊंची समाधी आहे तर तिथं भाऊ बसले होते उपोषणला. तर तिथं दिव्यांग बांधव येत होते, जात होते, भेट देऊन जात होते, भाऊंना आपल्या तक्रारी सांगत होते किंवा भाऊंना आपल्या ज्या काही प्रश्न आहेत आपले तर ते भाऊंपर्यंत मांडत होते. पण 23 मार्चपर्यंत कोणीही सरकारमधील किंवा शासनाकडील कोणीही व्यक्ती आलं नव्हते. पण 23 तारखेला दुपारी किंवा सकाळपासूनच आपण म्हणू शकतो की तिथले लोकलचे आमदार असतील, लोकलचे म्हणजे रायगड जिल्ह्याचे जे काही आमदार असतील, 1-2 आमदार आले, परत अधिकारी सुद्धा आले, म्हणजे तहसीलदार असतील किंवा अन्य अधिकारी आले. परत मुंबईतूनही काही अधिकारी मग एकनाथजी शिंदेच्या कडून असतील किंवा देवेंद्र फडणवीसजी यांचा निरोप घेऊन अधिकारी आले. त्यानंतर अधिकारी आल्यानंतर भाऊंची आणि त्यांची चर्चा झाली, सगळ्यांची चर्चा झाली. बाकीचे सगळे त्याला म्हणजे हे होते, आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी होते. म्हणजे जे काही दिव्यांगांचे प्रश्न आहेत मग ते पेन्शन वाढीचे असू दे किंवा अंत्योदयमध्ये घेण्याचा असू दे किंवा ST प्रवास असू दे किंवा कर्जमाफी करणं असू दे आरक्षण वाढवणं असू दे, हे सगळ्या गोष्टी ज्या काही 15-16 मागण्या होत्या त्या मागण्या घेऊन बच्चूभाऊ बसले होते, त्या मागण्या त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या. आणि त्या मागण्या पोहोचवल्यानंतर जे काही एकनाथजी शिंदेंच्याकडून पण आलेले लोक होते किंवा देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री आपले देवेंद्र फडणवीसजी यांच्याकडून आलेले लोक होते किंवा अधिकारी होते, संबंधित अधिकारी, तर त्यांनी मुख्यमंत्र्यांना फोन लावून विचारलं की सांगितलं की असं असं यांच्या प्रश्न आहे त्यांचे आणि या प्रश्नांचं काय, तर त्यांनी उत्तर त्यांच्यापर्यंत दिला. पण याच्यावरती काही दिव्यांग बांधव असतील किंवा बच्चूभाऊ समाधानी नव्हते, बच्चूभाऊंचं किंवा त्या कार्यकर्त्यांचं म्हणजे जे दिव्यांग तिथं हजर होते उपोषणाला म्हणा किंवा सगळे, त्यांची एकच मागणी होती किंवा एकच घोषणा होती, तुम्ही बघितलं असेल मागे व्हिडिओमध्ये पण, की आम्हाला स्वतः ते काय बोलतात ते ऐकल्याशिवाय किंवा स्वतः ते इथं पाहिजेत, मुख्यमंत्री असू देत किंवा संबंधित अधिकारी जे काही मंत्री महोदय असतील तर ते इथं पाहिजेत आम्हाला, त्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही असं म्हणणं होतं किंवा आम्हाला ते त्यांच्या तोंडून आम्हाला ऐकायचं आहे. हे झाल्यानंतर मग भाऊंना फोन आला किंवा भाऊंनी फोन केला देवेंद्र फडणवीसजींना, मग त्याच्यानंतर भाऊंनी सगळे जी काय हकीकत आहे तर ती हकीकत सांगितल्यानंतर देवेंद्र फडणवीसजींनी वेळ दिलेला आहे, म्हणजे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यातच आपण मीटिंग बसवूया आणि ज्या काही गोष्टी आहेत किंवा जे काही प्रश्न आहेत दिव्यांगांची तर ती सोडवण्यासाठी किंवा सकारात्मक आहोत आपण आणि सकारात्मक आहोत आणि त्या गोष्टी सोडवण्यासाठी प्रयत्न आपण करू म्हणून सांगण्यात आले. पण बच्चूभाऊंचं एक मत होतं की लवकरात लवकर घ्यावं असं, तर 1, 2, 3 तारखेला घेता येईल का असं बच्चूभाऊंनी विचारताच ते कसं वेळ बसतंय किंवा कसे मंत्री महोदय तिथं मुंबईमध्ये हजर असतात हे बघून आपण ते लावूया म्हणून फडणवीस साहेबांनी सुद्धा सकारात्मक एक दिशेने पाऊल उचललेलं आहे. एकनाथजी शिंदेचे जे काही लोक आले होते किंवा अधिकारी आले होते किंवा एकनाथजी शिंदे गटातील सुद्धा आमदार आले होते किंवा मंत्री आले होते, त्यांचं सुद्धा हेच मत होतं की दिव्यांगाच्या ज्या काही गोष्टी आहेत, दिव्यांगांना ज्या काही अडचणी येत आहेत तर त्या अडचणी तुम्ही TV चॅनल्सवरती तर ते दिसले नसतीलच, कारण कुठल्याही TV channel किंवा न्यूज चॅनलनं ते दाखवलेलं नाही. पण तुम्ही आता या व्हिडिओ थ्रू बघालच की किती दिव्यांगांचा आक्रोश होता किंवा किती काय होत्या, तर त्या एकनाथजी शिंदेपर्यंत पोहोचलेले आहेत, देवेंद्र फडणवीसजींपर्यंत पोहोचलेले आहेत. तर त्यांनी ते सकारात्मक घेतलेलं आहे आणि पहिल्या आठवड्यातच मिटिंग लावू आणि दिव्यांगाचे जे काही प्रश्न आहेत तर त्याच्यावरती चर्चा करू. बच्चूभाऊंना सुद्धा तिथं बोलवण्यात आलेलं आहे, बच्चूभाऊंना सुद्धा मंत्रिमंडळात मंत्रालयात बोलवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर 1 एप्रिल ते पहिला आठवडाच आपण धरूया, एप्रिलच्या पहिल्या आठवड्यातच काही निर्णय होऊ शकतात. मग ती पेन्शन वाढ असू दे किंवा अंत्योदयचा असू दे किंवा मग ST प्रवासाचा असू दे, कर्जमाफीचा असू दे किंवा आरक्षणाचा असू दे, या सगळ्या गोष्टी 1 एप्रिलपर्यंत आता थांबवल्या गेलेल्या आहेत. पण आमचं मत होतं की अजून एक दिवस होता, म्हणजे 23 मार्चपर्यंत अधिवेशन नव्हतं तर 24 मार्चपर्यंत अधिवेशन होतं. 24 मार्च शेवटचं अधिवेशन पुरवणं मागण्याचं अधिवेशन संपणार होतं आपलं अर्थसंकल्पीय अधिवेशन, तर त्या दिवशी सुद्धा निर्णय घेता येत होता दुसऱ्या दिवशी पण राहू दे, ते अजून 8-10 दिवस मागून घेतलेले देवेंद्र फडणवीसजींनी, त्यांनी पण विचार करावा. आणि दिव्यांगांची समस्या ज्या काय आहेत भाऊंनी सांगितलेल्या आहेत, पर त्यांचे जे काय अधिकारी आले होते, संबंधित अधिकारी किंवा संबंधित मंत्री आले होते, संबंधित आमदार आले होते सत्ताधारी पक्षाचे, तर त्यांनीही बघितलं असेल की दिव्यांगांचे ज्या काही व्यथा आहेत, दिव्यांगांचे जे काही प्रश्न आहेत तर ते बघितले असतील आणि ते त्यांच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील आणि त्याच्यावरती अभ्यास करून काही चांगले निर्णय हे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात घेतले जातील अशी आशा आहे. या व्हिडिओतून किंवा त्या आंदोलनातून एक सकारात्मक गोष्ट घडली की भाऊंच्या प्रयत्नांना जवळपास 100% यश आले आपण असं म्हणू शकतो. कारण की त्यांच्या 3 दिवसाच्या उपोषणाला तरी सरकारला दाद घ्यावी लागलेली आहे. 3 दिवस भाऊंनी उपोषण केलं पण सरकारला दाद घ्यावी लागली आणि ते आंदोलन किंवा ते उपोषण यशस्वी झालं आपण म्हणू शकतो. कारण मीटिंग तरी बोलवली आहे, आपली मीटिंगला तरी बोलवलंय, चर्चेसाठी तरी तयार आहे सरकार. त्याच्यामुळे सकारात्मक तेही आहेत, भाऊही सकारात्मक आहेत. त्याच्यामुळे आपणही सकारात्मक राहूया आणि आपल्याला न्याय मिळेल, आपल्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या मागण्या पूर्ण होतील अशी आशा ठेवूया. आणि आंदोलनाचे अपडेट तुम्हाला ही मिळाले असेल आणि अजून काय प्रश्न असतील, अजून काही माझ्याकडून राहिला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण एप्रिलच्या आठवड्यापर्यंत आपण ते घेतच राहूया. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.